या जगात जगायचं म्हणजे आता काळजीपूर्वक जगायला लागतं. एक तर नशीब चांगलं असावं, नाहीतर कुठली तरी शक्ती पाठीशी असावी. त्याशिवाय हे जगात हे जगणं मुश्किल आहे. बघितलं वातावरण बाहेरचं, मी परवाच मी पोस्ट केलं की वर्ष वर्ष ज्या घटना घडत होत्या आपल्या पूर्वीच्या लोकांच्या बाबतीत, त्या दिवसाला घडायला लागल्या. रस्ते खराब, राजकीय वातावरण खराब, संस्कृतपणा नाही, मुलं कशी वागायला लागलेली. खूप कठीण आहे. लक्षात ठेवा की आपले संस्कृती जपणं आता कठीण झाले. संस्कृती जपायची असेल तर संस्कार अतिशय आवश्यक आहे. संस्कार असतील तरच मनावरती बंधन, नाही तर नाही. आणि यासाठी एकच, जेवढं जमेल तेवढं, पूर्वी म्हणत होतो मी 10 मिनिटं करा, पण आता नाही. जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त आध्यात्मिक चिंतन करा. ती गाडी पहिली तिला नाहीच लागू शकत. उद्या काय वाढले सांगता येत नाही आपल्याला, अशी परिस्थिती आहे. संसार चालवायचा म्हणजे कसा चालवायचा सांगा ना. भाज्या मागल्या, अमुक मागलं, तमुक वेळेवर मिळत नाही, बाहेर गेलं की तुम्हाला आपल्याला लुबाडतायत लोक, आपल्याला माहिती आहे हे खराब आहे, मजबुरीनं घ्यावं लागतं. 500 रुपये संसार चालवत होतो आपण, आता 5000 रुपये खर्च केले तरी संसार चालणार. हे का समजा एका विद्यार्थ्यांना किंवा एका मुलांना नोकरी सोडली आहे, ह्याची दुसरी लागण्याची गॅरंटी नाही ना. पहिली नोकरी कशा सोडली असं वाटेल त्याला शेवटी. दैव योगानं आपल्याला गुरूंचे आशीर्वाद प्राप्त आहेत आणि मार्ग सापडतोय म्हणून आपण जगलोय, लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश एक आहे की आध्यात्मिक बळ आपल्या पाठीशी असावं. नवीन पिढी भ्रमात राहते आणि काळ कसाही, सकाळीच एक गोष्ट, सकाळचं स्वरूप वेगळं असतं आणि संध्याकाळचं स्वरूप वेगळं असतं. त्यामुळे चिंतन करा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्या, एवढंच महत्त्वाचं आहे. ते तर आपल्याला आयुष्य आपल्याला आनंदात जगायला पाहिजे का दुःखात जगणार आपण? बघा ना, इतर फॅमिलीशी जर आपण कंपॅरिझन केलं तर आपण कितीतरी शांततेत झोपतो आहोत, दोन घास खातो आपण, स्वाभिमानानं जगतो. बातम्या बघितल्या तर मोठ्या मोठ्या हाय प्रोफाईल कुटुंबामध्ये काय चालतं, किती त्यांची मुलं वाया गेलेली आहेत बघितलं. करोडोची मालमत्ता आहे पण संस्कार नाही. त्यामुळे एवढंच सांगणं आहे, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि जास्तीत जास्त मोकळा वेळ मिळाला की चिंतनामध्ये घालवा, तरच तुम्हाला शक्ती मिळेल. मनामध्ये बळ, मानसिक बळ असेल तर तुम्ही कमवाल, नाही तर काय कमवणार ना. तुम्हाला जर मनानं साथ दिली नाही, स्मरणशक्तीनं साथ दिली नाही तर मग तुम्ही कमवू शकणार नाही.